हा मी फक्त पोरीवाणी शर्ट घातला या चिट्या चिट्याचा, तर एक बिल फुल दारू पिऊन माझ्या मागं लागलं या. त्याला वाटलं मी पोरगीच आहे. त्यातनं मी माझा हात काढून धरला बघा त्यानं. आणि मला म्हणतोय कसा, अगे भवानी सरकी का उसात भरलेला. आता मला उसात नेऊन काय बोरिंग मध्ये भरणार होता का नवीन पाईपलाईन करणार होता? दारोडा या, त्याला बाई माणसाचा फरक कळला नसेल का? हे झालं दारुड्याचं. दारोडा नंबर वन. परवा एक जख म्हातारो तोंडात दात नाही, साठ सत्तर वर्ष झालं या, तोंडात बाग बॉम्ब स्फोट झाला या. आणि काय किती कट्टी कट्टी थरड माझ्या मागणं आलं. मी आपल्या सभापती आपल्या दुकानात किराणा मालच्या फुकण्याचा उभा होतो, म्हातारा मागणं आलं आणि मला पोरगी समजून काय म्हणतो या, काय काय कोणाची का तो फटाकडी लय त्यांना त्यांना उड्या मारतीयास, सरकी ग माझ्या घराला, म्हातारी बिया इतकी वर गेली या, तेवढंच म्हाताऱ्याला काठीचा आधार नाही. बोलायची बाहेर आणली बघा. हे नवीन वर्ष काय माझी वाट लावते वाटतं. हा लगीन करावं म्हटलं तर पोरगी चांगली घावना, गावच्या त्या सगळ्या टू इन वन मागं लागते. टू इन वन म्हणजे रेडीमेड. आता रेडीमेड पोरगी सांभाळायची कुणी?
कुणी? हा, एकाला अनाथ आश्रमात घाल, दुसरं बोर्डिंगात टाक आणि तिसरं कुणाला तरी दत्तक दे.
आणि आणि चौथं तू काकात घेऊन फिरकी स्टँडवर भीक मागत आणि याला पैसा दे का बाबा, अगं बाबा, अगं बाबा, हा फिर फिर फिर. आणि मला काय बोलून नळ्यात घालतीस
तुला बोर्डिंगच्या मळ्यात घालून घरची कामं कोणी करायची ना तुझ्या बाण ना?
का? तुझ्या आईला काय हायवेला सोडले बाय कंस बाजायला?
कोंबड्या कोंबड्या, अरे माझ्या आईला नाव ठेवू नकोस.
हा का का
अरे माझी आई, माझ्या आईला अब्रुदार होती.
अब्रुदार होती आणि आमची आई काय भंगारवाली होती?
होय, त्याच्या का बाला जाऊन विचार जा.
ए माझ्या बाकडे सरकू नको.
अरे साहेब,
हा ह्यो खाऊन आहे की तुझी केस निकाल करायला.
माझी केस निकाल करायला मी काय पोस्ट मध्ये घावलो रे?
अगं तू कुठल्या पण लपड्याला पडलीस का नाही तर मी आहे की जबाबाला.
हं?
सात महिने रिमांड, आठवा महिन्यात तोंडी जबाब आणि नवव्या महिन्यात तुझी केस निकाल.
ए, तुझा तोंडीचा बाप, अरे तुझा तोंडीचा बाप घ्यायचा म्हशीच्या गोट्यात.
का? ए
अरे मुडद्या, नावाची कोंबडी आहे मी कोंबडी, भली भली माग लागून झाल्यात लांबडी.
होय बाबा
माझा हिशोब कर, मी काम सोडणार आहे.
हिशोब, अगं हिशोबाचं मागणं बघूया.
होय,
पहिला आपल्या दोघांचा हिशोब मिटवूया, आपल्या दोघांचा हिशोब मिटवूया.
काय म्हंटलस? माझा हिशोब अगदी क्लिअर आहे.
असं
तुझाच हिशोब बघ, घोळ झाला असला तर डॉक्टर तपासणी करून घे, आणि चार आठाने जर कमी पडला असलं तर लग्नाचं काय भानगडीत पडलो नकोस बाबा.
ए तुझ्या आईला तुझ्या माझा हिशोब कुठल्या कुठं नेऊन सोडलायस की. अगं मी आपल्या लग्नाबद्दल विचारतोय का खूप कोंबडी आहे.
ते नव्ह, कोंबड्या लगीन लगीन करतो सारखं सारखं, तुझ्या पाठीमागचे बॅकग्राऊंड तरी चांगलं आहे का?
हा? होय. अरे अरे कोंबडे, अगं पाठीमागची बॅकग्राऊंड कशाला बघतीस? अरे मी मोरची इस्टेट बघते.
असं म्हणतोस? मग कुठं कुठं काय काय हाय साठवून ठेवलेस?
काटून ठेवलंय. अरे अगं लात मारीन तिथं रगात काढीन अशी हिंमत आहे या खावण्यात.
तुझं घरदार तरी जागेवर आहे का?
घरदार मला काय तू लुंगी समजतेस का नेपाळचा शूटरवाला? हा
अरे पहिला घरदार रेशन कार्ड दाखव, मग बघूया कुंडली जमती का ती.
हम्म कोणती जमती का ती? अरे फटक्या जातीची माझं घरदार विचारतेस होय.
आ?
अरे ही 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 मोरची घर कुणाची?
कुणाची र?
कुणाची? <laughs> कुणाची? अगं त्या गावाल्यांची.
हम्म, आणि तुझे कुठं आहेत र?
माझी. अगं या गावकऱ्यांच्या मागची कुणाची?
कुणाची र?
कुणाची? त्यांच्या भावकीची.
अरे मुडद्या, गावाच्याच घरदार दाखवतेस होय र? तुझे दाखव की.
अगं खवण्याची सुद्धा तीन घर आहेत, तीन घर.
अगो बाई, तीन घर कुठं कुठं आहेत रे ती?
कुठे कुठे आहेत? दोन घर, दोन घर खवण्याची मागच्या पुरात वाहून गेली.
हम्म, आणि तिसरं?
तिसरं ह्या पावसाळ्यात घाणवत ठेवलं ना.
मग आता तू झोपतेस कुठं रे?
झोपतोय कुठं?
होय.
या जगात काय जागा कमी आहेत काय? आद्या दिवसा गोटा, रात्री मसन वाटा.
हा बर ते जाऊ दे. आई बा भर भाऊ होय,
सगळं आहेत, सगळं आहेत. अगं खवण्याला चार भाऊ आहेत पाठीमागं, चार भाऊ खवण्याला, चार भाऊ.
काय सांगतोस? चार भाऊ?
हा म्हणावं राम, वा, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न.
अरे नाव तर सांग त्यांची. हं. वा वा वा, आ. अरे वा वा.
हा
अरे पण आता ते आहेत तरी कुठं?
कुठं?
हं?
राम वनवासाला गेला, लक्ष्मण क्रिकेट खेळतोया.
काय कर होय
हम्म भरत जाधवानं शत्रुघ्न सिन्हा सिनेमाचं काम करतो.
या बया, आणि तू रे?
मी तुझ्या मागणं फिरतोय की म्हशीच्या मागणं रेडा फिरल्यावानी.
अरे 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 थांब जरा, दमानं घे.
दमानं का ग? दुसऱ्याचं चालतंय आणि माझं काय चालतंय? अगं हा येऊ.
कापा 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 कोंबडी ना तर करीन लांबडी. कोंबड्या खाऊन माणसं शिंगार लागल्यात. कळलं रे बेननो? अरे गोळी घाली एकेकाच्या कमर खाली, हा आणि फसका पाडीन फसका. अरे गावात कुत्र सुद्धा फुकत नाही मला, कारण कारण मला नेम चुकत नाही. कारण हम अंग्रेज के जमाने के जेलर है. हा, रिटायर झाल्यापासून अजून बंदूक खाण्यात आहे. हा, खाली ठेवत नाही. का का ठेवत नाही? तर वजन कमी होत या. कायम कायम वजनात पाहिजे. सैनिकात वजन, कामात वजन, घरात वजन. गावात कोण टूर करता कामा नये. टूर केला की तू मेला.
सोनियाच्या ताटी फुटकी वाटी, वाळूचे दारुड्याला रे, आला भिकारी दारात भैया, आला भिकारी दारात भैया.
अरे अरे भिकाऱ्या, कोणाच्या या म्हणतोस? हा, अरे कॅप्टन लिप्टनचं घर आहे. अरे चाळीस वर्ष झालं बाईचं वारण आहे आम्हाला.
साहेब, मी बाईया म्हणलं नाही, दारात आलाय भिकारी भैया.
भिकारी बाया म्हणजे तू आमच्या भावकीचा दिसतोस.
अगदी बरोबर. बर, वाढता का माझ्यातलं काढून घेता?
आता गप जाता का मार खाता? हे जे आईला भिकारी आहे का आचारी?
अहो साहेब, तुम्हाला काय मॅनच आहे का? तुम्हाला काय जनरल नॉलेज आहे का? मी काय साधा बेकार नाही, हाय फाय हाय.
हाय फाय तुला कोण पांगा हाय म्हणतोय अरे? हा, अरे तुला पाय आहे, तुला हात आहे, मग तू भिकारी कसा रे?
कसा म्हणजे पेट्रोलचा खर्च तरी निघा नको का?
पेट्रोलचा खर्च ही काय भानगड आहे?
अहो ती काय दारात माझी इंडिका थांबली या.
आईला तू भिकारी असून तुझी इंडिका लवकर फोन करू का?
अहो, वर कशाला फोन लावता या? त्या वरच्या लोकांनीच आम्हाला गाडी घेऊन दिली या.
पण तुम्हाला गाड्या घेऊन द्यायचं कारण तरी काय?
तुम्ही कॅप्टन आहे का लिप्टन चहाचा व्यापारी? साहेब, आम्हाला एकच काम नाही भीक मागायचं.
आणि काय काय काम आहे तुझी रे?
बाराच्या आत भीक मागून आकड्याच्या बुक्कीवर जाऊन बसायचं असतं या.
वार भिकारी, आईला मी लय भिकारी बघितलं, पण तुझ्या वाणी टू इन वन भिकारी आजच बघतो या. आकड्याची बुक्की, इंडिका,
तुम्ही मोकळा असला तर चला आमच्या संग पैसे मोजायला.
हे बंदूक बघितलीस का?
असलाच माणूस पाहिजे आम्हाला.
कशाला रे?
आकडा घेताना पोलीस आला की दारात थांबायला.
अरे बेन्या, तुझ्यासारखं दहा नोकर माझ्या घरात आहेत, नुसती बंदूक पुसायला. हा, अरे रिटायर जाबर आम्ही जाबर.
साहेब चलतो मी.
थांब कोंबड्या,
बोला मालक.
हे बघ, आपल्या कोंबडीला सांगून या कावळ्याला शिळी भाकरी वाढा सांग.
हा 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 बरोबर.
ए साहब, हम सिर्फ भाकरी नहीं खाता है, पैसा मांगता है, कोई भीख नहीं मांगता.
आला सांगा दिवाळमधल्या अमिताभ बच्चन वाले बोलतोस की रे बाबा. आईला ए ए बाबा, हे नाही तर बोंबले जा.
अरे ये, अरे कवा तर ये बोळात आकडा लावायला, मग सांगतो तुला कोंबड्या.
काय करतोस? अरे जा की लांबडी, एकच तुला गोळी घालीन तर डबल भसका पाडीन तुझ्या. गा गा गा.
गपले कुत्र्या. हा, अरे मी इथं असताना तू कशाला बघतोस?
आता मला काय माहिती, माझ्या आधी तुम्ही इथून माझं काम हलकं करणार आहे ते.
यायला तू माझा नोकर आहेस हे ध्यानात ठेव.
होय.
आगाऊपणा केलास तर मी बंदूक बाप
हा बघितले बघितले, रिटायर झाल्यापासून अजून खांद्यावरच आहे
मग खाली काढू का?
का? घरातला दळण सपला का?
अरे बिन काळी लावता तुला पेटीन बेट्या, ओढू का खटका?
नको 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 मालक, तुमच्या पाया पडतो, गोळी मला काय घालू नका. त्या बंदुकीत एकच गोळी शिल्लक राहिली आहे, तेवढी राहू द्या माझ्या लग्नात उडवायला. टिचिंग.
लगीन कोंबड्या, किती किती मोठी आठवण काढून दिलीस रे.
अहो काय झालं मालक? कसलं कसलं मला तुम्ही आठवण काढून दिली? का दुसरं लगीन करायची?
नाही रे कोंबड्या, माझ्या लग्नाचा वाढदिवसाची
मग लग्नाच्या वाढदिवसाची? हो मालक, तुमच्या लगीन झालंय?
झालं होतं झालं होतं कोंबड्या, ते लव्ह मॅरेज झालं होतं.
लव्ह मॅरेज? मग तुमची बायको कुठं आहे? रडू नका, रडू नका, तुम्हाला सांगा, तुम्हाला सांगा.
येडच नाही मरून गेली रे.
गेलेच मरून गेली. तुम्ही कसं मागं राहिला असा?
तुझ्या मळ्यात फुलं उधळाला बेन्या, पुढचं कशाला बोलतोस?
तुम्ही मागचं काढून धावतासा म्हणून.
कोंबड्या, त्या जुन्या आठवणी, त्या जुन्या आठवणी आठवल्या
वा अगं आनंदात आलं बघ.
की माझी बंदूक, माझी बंदूक खांद्यावर राहत नाही बघ, खांद्यावर घसरत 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 खाली.
बंधू काय होतीये? खांद्यावर राहत नाही, खाली येते. मग काढून दोन्ही लेंगाच्या मध्ये धरा.
आईला आईला तू नोकर आहेस का माझा मेवणार? हा, जा आपल्या कोंबडीला घेऊन ये.
जा कोणाला घेऊन येऊ का कापणार आहे काय?
नाही, अरे पक्का सकट कच्ची खाणार आहे मी. अरे चिकाड फोकरा, माझ्या लग्नाचा वाढदिवस नाच गाणं करून साजरा करायचा.
वा
आ, अगं बाई खरंच मालक, आज मी का नाही लई लई खुश आहे बघा.
काय ग, तुझी आई मेली का ते तुझा येडा झालेला बा?
अरे तुटक्या, तू माझे बोलू नकोस.
काय
अरे माझं ना मालकाचं बोलणं चाललंय.
तुझं नाही मालकाचं चाललंय, माझ्या तोंडावर काय मांजर वाकलं या? मला धरा तिला, धरा तिला, दाबून धरा तिला, घाल तू दोघांची गोळी.
अरे अरे कोंबड्या, माझ्या लग्नाचा वाढदिवस घालताय का माझ्या बाचा गोंधळ?
वा, तुमच्याच तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाची तालीम चाललेली होती. करू काय चालू कोण?
अरे उचल कोंबडी आणि कर लांबडी.
लांबडी लांबडी तुमच्या.
हॅलो, कोण आहे का घरी?
आहे आहे सगळी घरी. काल येऊन गेला एक माजुरी भिकारी. आपण कोण? शाकाहारी का मांसाहारी?
माझं नाव आहे लाडकी.
काय म्हणला? बोडकी?
बोडकी नाही, लाडकी लाडकी.
लाडकी लाडकी, पण कुणाची लाडकी?
माझ्या लाडक्याची लाडकी.
अरे वा, तुमचा लाडका आणि आमच्या घरात कशाला येईल हो? त्या पलीकडच्या बोडक्याला विचारा लावा.
ए अकलेच्या कांद्या, बाई माणसाबरोबर सरळ बोलता येत नाही?
अरे ढबू मिरची अडाणी माणसाला जरा वर उचलून घेता येत नाही
अरे बाबा, माझ्या प्रियकरचा पत्ता पाहिजे मला.
तुम्हाला. पत्ता म्हणजे प्रिय कराचा.
होय होय.
आमचं घर म्हणजे तुम्हाला काय रंकाळा चौपाटी वाटली का पूर्णनगर?
काय?
भागले लाडका लाडका होता आल्या लाडका लाडकी लाडकी का पावसात पडलेली बिडकी.
नका हो, नका हो भाऊ, नका. मला असं लाथडू नका हो. माझ्या प्रियकराशिवाय मी जगू शकणार नाही.
आईला काय जमाना आलाय बघा. कोण बायको मी देऊन वाढदिवस वाटती या आणि ही बाई नवरा असून ज्या आईला रडती या. आईला प्रेम म्हणजे एक प्रेमच असतंय बघा. आमच्या एक प्रेमाला त्याच्या आईला, आमच्या एक प्रेमाला आईला पांडुरंग कावा भजनाला म्हणून तू कोणास ठाऊक.
भाऊ, तुमचं कोणावर प्रेम आहे का हो?
हाय तर हाय की प्रेम हाय की एका कोंबडीवर किती जरी जुडीवर टाकलं तर खाताना तेवढं पक्कावर करती या आणि खाऊन झालं की शेजारच्या कोंबड्या संग बोळात पळते या.
नाही नाही, तसं करणार नाही ती. तुमच्या संघाच लग्न करेल ती.
काय सांगता, काय सांगता? मला जे लगीन करणार बाई?
हा हा
बाई मॅडम, तुमच्या तोंडात गोळाचा हेरता मिरिंडा फेंटा का माझा पिता?
काय?
माझा माझा म्हणजे मँगो, माझा मँगो, माझा मँगो पांढरी टँगो.
मला काही नको, मला एवढा पत्ता सांगा.
बाई बाई, मी तुमच्याच म्हणून काम करतो बरं का. मी आता पण कुणाचं काम केलं नाही. उगाच तुम्ही माझ्या भावाने दिसताय का म्हणून त्या भाऊजीच्या आईला फोन लावतो. काय नाव त्यांचं?
रिटायर कॅप्टन बंदूकवाले.
रिटायर कॅप्टन बंदूक वाले दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे. अगं माझे बहिणे, हेच हेच घर आहे त्यांचं.
काय काय सांगता काय?
होय,
खरंच खरंच त्यांना लवकर बाहेर बोलवा हो. अहो अहो, त्यांना कधी एकदा कडकडून भेटणं असं झालंय हो मला.
थांबा थांबा एक मिनिट बाई.
काय रे दादा?
का त्यांनी परवा मला सांगितलं होतं लग्नाचा वाढदिवस घातला तेव्हा की तुम्ही मेला म्हणून सांगितलं होतं.
हा
मग तुम्ही त्यांची बायको आहे का त्या बायकोचं भूत आहे?
दादा, मी जिवंत आहे. मला मोठा आजार झाला होता म्हणून सांगितलं होतं शिकाऊ डॉक्टरांनी त्यांना, पण मला तसं काही झालं नव्हतं. त्यांनी माझा विचार सोडला होता माझा मृत्यू झाला म्हणून. पण पण मी बरी होऊन भटकत भटकत त्यांना शोधत आले हो इथं.
अगं माझे बने, अगं तू नशीबवान आहेस. अगं तुझ्याच आठवणीनं माझं मालक रोज ढगात वांगच बार उडवायला लागल्यास. जरा तुम्ही आडोशाला थांबा, मी मी मालकांची आणि त्या कोंबडीची जरा मजा करतो. चला जावा बाजूला जावा.
दादा, जरा लवकर बोलवा त्यांना.
अगं ए माझ्या आई एवढी आई, अगं माझं बघ, अगं मला बघ अजून बिन लग्नाचं आहे. मी किती कंट्रोल केला असेल त्या कोंबडीच्यासाठी, किती कडधान्य वाया गेला असेल माझं. जरा जरा कडक लाडू सरा जावा जावा आलेला जावा. मी जरा मजा करतो. मालक मालक, ए कोंबडी कोंबडी, पळा पळा पळा, चोर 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 चोर.
अरे कुठे आहे तो? कुठे आहे तो? अरे त्याचा मुडदा बसवला त्याचा. अरे कोंबड्या कुठे आहे चोर? कुठे आहे? अरे हाय कुठे तो चोर?
हमारे शहर में सुनो. कुठं आहे कुठं आहे चोर? कुठं आहे चोर? या या लिप्टन कॅप्टनच्या घरात चोर? भसका पाडीन भसका, गोळी घालून. हा, कुठे आहे तो? कुठं आहे तो बाटका?
बाटका नाही, वाटकी आली खटक्याला भेटायला.
अरे बेन्या सगळे सांगतो कुठे आहे चोर त्यो.
अगं अगं कोंबडे, आपल्या मालकांची बायको आल्या, बायको लाडकी.
काय सांग?
साल्या साल्या उभा जखमावरची फुकली काढू नकस. अरे अरे गेले ते दिन गेले.
अहो
मी आले.
अरे अरे हा माझी माझी लायकी नाही. माझ्या लायकीचा आवाज लाव मस्का आणि पार भसका.
आता बाण उडवू नका फुसका. आता कोंबडा कोंबडीला माळावर हुसका आणि पाडा नवीन फसका. अगे माझे म्हणे, अगं की भारी
कोंबडीला कोंबडी मला मला अरे अरे मी स्वप्नात ये ये माझे ये माझे लाडके मला कापत घे.
काकत घे का पाटकोळीवर घे. हा आता हात तिचा हातात धरा आणि फिरवा गेला रागा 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 रागा. तर आम्ही येतो जरा उसाला पाणी पाजून.
हे बघा, तुम्ही दोघं उसाला पाणी पाजून तर तर आम्ही गणपतीची आरती करून बंदुकीला प्याल लावून उन्हात ठेवतो.
म्हणजे आरती झाली की बाहेर उडवाय बरं. हा चला पहिले आरती करायची, पुन्हा वा वा कोंबडे, अगं आरती झाली का नाही तर आपल्याला उसात जायला लागणार.
काय रे? कशाला?
उसाला पाणी पाजायला. खावा पोळी आणि मारा गोळी, दाब खटका आणि पार भस्का. राम राम. सावकाश सावकाश सावकाश. बोला सारेजण, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर.